बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वाला जोरदार सुरुवात झाली आहे. अठ्ठावीस जुलैपासून सुरू झालेलं बिग बॉस मराठीचं पाचवं पर्व सध्या चांगलंच चर्चेत आलं आहे. या पर्वातील स्पर्धकांनी पहिल्या दिवसापासूनच स्वतःची रणनीती दाखवण्यास सुरू केली आहे. बिग बॉस मराठीने आता खेळाच्या पाचव्या आठवड्यात प्रवेश केला आहे. नुकतंच बिग बॉसच्या घरात नॉमिनेशन टास्क पार पडलं. यावेळी चर्चेत आलेले चार सदस्य हे नॉमिनेट झाले आहेत. बिग बॉसच्या घरात मानकप्याची एंट्री झाल्यानंतर बिग बॉसने आर्या अरबाज, अभिजित निक्की, अंकिता वर्षा, सूरज जान्हवी, वैभव धनंजय, पॅडी घनश्याम अशा जोड्या घालून दिल्या आहे. बिग बॉसने घरातील सर्व सदस्यांना एकटं फिरायचं नाही, संपूर्ण आठवडाभर सर्वांना नेमून दिलेल्या जोडीदाराबरोबर राहावं लागेल असा सक्तीचा हुकूम दिला आहे. नॉमिनेशन टास्कमध्ये जोड्यांना गुप्त पद्धतीने नॉमिनेट करण्यात आलं. यात अंकिता वर्षा आणि निक्की अभिजित या दोन जोड्या नॉमिनेट झाल्या. परंतु आता एक मोठा ट्विस्ट असणार आहे. दर आठवड्यात नॉमिनेशन जाहीर झाल्यावर वोटिंग लाईन्स ओपन होतात, पण या आठवड्यात वोटिंग लाईन्स बंद आहे. त्यामुळे या आठवड्यात कोणीही घराबाहेर जाणार नाही. बिग बॉस मराठीच्या घरातून आतापर्यंत पुरुषोत्तम, योगिता आणि निखिल हे सदस्य बाहेर पडले आहेत. बिग बॉस मराठी पाच पर्वाच्या नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत शेअर करा. Thank you.